नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना घडली आहे. येथील एका साडेतीन वर्षांच्या मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी मालेगाव कुसुंबा महामार्ग अडवून जोरदार आंदोलन केले. नेमकं काय घडलं? डोंगराळे गावातील साडेतीन वर्षांची मुलगी रविवार नोव्हेंबर सोळा रोजी दुपारी घराबाहेर खेळत असताना अचानक गायब झाली. वडील कामानिमित्त बाहेरगावी गेले होते आणि आई घरातील कामात व्यस्त होती. मुलगी घरी न परतल्याने तिच्या आईने शोध सुरू केला. ही बातमी गावात पसरताच गावकऱ्यांनी शोधमोहीम सुरू केली. रात्री सात वाजण्याच्या सुमारास गावातील मोबाईल टॉवरजवळील झुडपांमध्ये त्या चिमुकलीचा मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत आढळून आला. यामुळे गावकऱ्यांना मुलीसोबत काहीतरी गैरकृत्य झाल्याचा संशय आला आणि ते प्रचंड आक्रमक झाले. आरोपी कोण? पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तपास सुरू केला. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याच गावातील विजय खैरनर नावाच्या तरुणाला मुलीसोबत पाहिले होते. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत रविवारी रात्रीच विजयला ताब्यात घेतले. कसून चौकशी केल्यावर विजयने मुलीची हत्या केल्याची कबुली दिली. हत्येचे कारण? काही माध्यमांतील वृत्तानुसार सुमारे महिन्याभरापूर्वी विजय खैरनरचे मुलीच्या वडिलांसोबत काही कारणावरून भांडण झाले होते. याच भांडणाच्या रागातून बदला घेण्यासाठी विजयने लहान मुलीला लक्ष्य केले. त्याने रविवारी दुपारी तीन वाजता चॉकलेटचे आमिष दाखवून मुलीला घरी नेले. तिथे तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि नंतर दगडाने ठेचून तसेच धारदार शस्त्रांनी वार करून तिची हत्या केली. त्यानंतर मृतदेह घरामागील मोबाईल टॉवरच्या परिसरातील झुडपात फेकून दिला. शवविच्छेदन अहवालातही अत्याचार झाल्याचे आणि डोक्याला वर्मी घाव बसल्याने मृत्यू झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. गावकऱ्यांचे आंदोलन. घटनेनंतर संतप्त झालेले गावकरी आणि नातेवाईकांनी आरोपीला तात्काळ फाशी देण्याची मागणी करत मालेगावऐवजी नाशिकला फॉरेन्सिक लॅबमध्ये पोस्टमॉर्टम करण्याची मागणी केली आणि मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. सोमवारी मालेगाव कुसुंबा महामार्गावर टायर जाळून पाच तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून या घटनेचा सखोल तपास करून आरोपीवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि संध्याकाळी मुलीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांनी आरोपी विजयला अटक करून न्यायालयात हजर केले असून न्यायालयाने त्याला वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.